रामचरितमानस ग्रंथामध्ये मायबाप हो भगवान शंकराला विश्वास म्हटलंय. काय म्हटलंय? विश्वास. आणि आईसाहेब पार्वती आईसाहेबांना श्रद्धा म्हटलंय. काय म्हटलंय? श्रद्धा म्हटलंय. श्लोक म्हणतो श्रद्धा विश्वास रूपिणो. काय म्हणतात? श्रद्धा विश्वास रूपिणो. आई म्हणजे श्रद्धा आहे आणि बाबा म्हणजे विश्वास आहे. श्रद्धा असेल तरच विश्वास बसेल आणि श्रद्धा नसेल तर विश्वास बसणार नाही. आणि विश्वास असेल तर श्रद्धा ठेवाल आणि विश्वास नसेल तर श्रद्धा ठेवणार. योगेश महाराज कथा सांगण्यासाठी आलाय ना, तर तो चांगलंच सांगणार आहे. हा तुमच्या मनात विश्वास असेल तर तुम्हाला ग्रंथाविषयी श्रद्धा तुमच्या मनात बसेल. आणि जर तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी विश्वास नसेल, म्हणजे मी उदाहरण सांगतोय, वक्त्याविषयी तुमच्या मनामध्ये विश्वास नसेल तर वक्त्याच्या शब्दावर तुमची श्रद्धा बसणार नाही. आणि म्हणून जीवनामध्ये श्रद्धाही महत्वाची आहे आणि विश्वासही महत्वाचा आहे. विश्वासाशिवाय केलेली श्रद्धा तिला अंधश्रद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अंधश्रद्धा. विश्वासाशिवाय नुसतंच करायचं म्हणून करायचं ती अंधश्रद्धा आहे. आणि विश्वासाला धरून केलं तर ती भगवंताला भक्ती म्हणून त्या ठिकाणी पूज्य होते. म्हणून विश्वास असल्याशिवाय कुठलंही कार्य करू नका. अनेक जणांच्या जीवनामध्ये हाच विषय, महाराज हम लोटा भर जल लेके जा रहे हैं लेकिन उसका कुछ फल मिलेगा या नहीं. इसका मतलब आप अब तक आपके मन में विश्वास पूरा. लोक करताय म्हणून करू नका, लोक करताय म्हणून मनात विश्वास ठेवा. मला प्रश्न करतात बरेच जण, मी कथा करतो. मागच्या 2023 या वर्षामध्ये शेवटच्या डिसेंबर महिन्यापर्यंत मी जवळजवळ 27 कथा केल्या. 27 म्हणजे 23 शिवपुराण कथा होत्या, 23. प्रत्येक कथेमध्ये मला प्रश्न तोच होता, महाराज काही एज्युकेटेड लोक पोरं यायची, महाराज आता हे मिश्राजी सांगतात लोटाभर जल टाका मग भोलेनाथ प्रसन्न होतील, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील. खरं आहे का हो ते? खरं आहे ते? तुम्ही पण शिक्षित आहात, सांगा ना खरं आहे का? अनेक जणांच्या मनात प्रश्न, आजही प्रश्न आहेत. इथं बसलेल्यांपैकी सुद्धा मी सांगतो ना, 40% लोकांच्या मनात हाच प्रश्न आहे की चाललंय बुवा, महिला जात आहेत, टाकतायत पाणी, मग खरं आहे का ते? होईल का? खरंच बाबा कृपा करेल का? करतो बाबा कृपा. तुम्हाला उदाहरणासहित सांगतो बुवा, तुमचा फक्त विश्वास ठेवा माझ्यावर, माझ्यावर नको ठेवा. मी काही मनातलं सांगत नाही, मी काही देवाचा अवतार नाही, जे ग्रंथात आहे तुम्हाला सांगणार आहे. याला कारण असं आहे, भगवान भोलेनाथ हे भजन प्रिय आणि समाधी प्रिय आहेत. काय प्रिय आहेत? समाधी प्रिय. बाबा नेहमी समाधीत असतात. तुम्ही भोलेनाथांच्या जेवढी त्या ठिकाणी काही गोष्टी पाहिल्या असतील तर प्रत्येक गोष्टीमध्ये बाबा समाधीस्थ आहेत आणि एक भजन करतायत. बाबा काय करतात? भजन. आणि ते भजन करायला लागले की जीवनातलं सगळं विसरून जातात, समाधीस्थ होऊन जातात. समाधीप्रिय माझे भोलेनाथ आहेत, ते नेहमी समाधीत राहतात. आणि समाधीत असणाऱ्या भोलेनाथांना कोणी जर त्रास द्यायला आलं तर ते आवडत नाही. त्रास द्यायला.
मग्न असतात ते, मग्न, समाधीत मग्न आहेत. आणि तुमचा आमचा प्रॉब्लेम काय माहिती का? बघा ना, तुमच्या लक्षात येईल म्हणून सोपं उदाहरण सांगतो. आपल्या घरी पाहुणे येतात, पाहुणे येतात ना, पाहुणे आल्यानंतर आपल्या घरातले लहान लेकरं आहेत ना, लहान लेकरं, त्यांना लहान लेकरांना जरा त्यावेळेस वेगळंच खूड भरतं. ते बळजबरी आपल्या जवळ येतात, त्यांना संधी सापडते लहान लेकरांना, आणि ते येतात, मम्मी अ मम्मी एक रुपये काय करते मम्मी हो, एक रुपये. त्या बाईला असा संताप येतो त्याच्याकडे पाहून, मम्मी हो. आता असं केल्यावरती आई खवडते, बापकड. आता ते पोरग त्याचा मोर्चा कुठे वळवतं? पप्पा. काही काही इतके अवघड असतात बरं, तो नुसता असा सरळ जात नाही, त्याच्या दोघांकडे दोन कुंडल असतात. बाप्पा ओ बाप्पा काय ते बापाला असा राग येतो, पाहुणे मंडळी पाहून बापाचा संतापात येतो, माणसाला ते राग येतो, पोरं जवळ असं वा कीर करतं ते, असलं कीर करतं, बापाला राग येतो, बरं ते मारू पण शकत नाही, तो जागावरच म्हणजे पाहुण्यांसमोर मारता पण येत नाही. मग काय करतो रागा रागामध्ये बाप एकच्या ऐवजी 10 काढतो, 10 नाही काय करतं, त्याला काढतं, ते पोरग निघतं बाहेर. आता हसू नका, तुम्ही हसले ना आता तसंच आपलं आहे. लोटा घ्यायचा, बाबा ओ बाबा, बाबा भाऊ ना जमीन जाय ना, बाबा ओ बाबा देख आमना असले बट असले तूच देख बाबा बाबा पाहतो जाऊ द्या, आता एवढं विचार विनवणी करते, बाबा लावतो लाईन, बाबा जोडून देतो लग्न. लग्न जोडल्यावर परत माय लोटा लिसून जास, बाबा हो देख 6 महिना होईल, लई हुशार आहेत रुक्ष्मणनगरवाले, त्यांना कळलं माझं काय म्हणायचं एवढं. बाबा म्हणताय बडच मी करू भाऊ काय करी मग. सांगायचा अर्थ असा आहे, हर बार हल के लिए जाने वालों, हर बार हल के लिए जाने वालों, कभी कभी उसकी हलचल भी पूछा करो. हर बार हल के लिए जाते हो, बाबा हल चाहिए, समस्या का हल चाहिए, हल चाहिए, फल चाहिए, हल चाहिए, फल चाहिए. अरे कभी कभी भगवान का हलचल भी पूछा करो. कभी जाते हो ना लोटा भर जल लेके तो पूछा करो, बाबा कैसे हो, ठीक हो ना बाबा? पूरा गांव तो उठकर तुमको आपको तकलीफ देने के लिए आ जाता है, आपकी सेहत कैसी है? तुम्ही काय करता? देवावर प्रेम करताना तुम्ही स्वार्थापोटी प्रेम करता. देव म्हणजे तुम्हाला असा वाटतो की तो आपला नोकरच आहे, आपण सांगावं त्याने करावं. का करेल तो तुमचं? एक लक्षात ठेवा, मी कथा सांगताना कधीच त्या ठिकाणी मायबाप हो तुमचं वाईट होईल असं त्या ठिकाणी सांगणार नाही, तुम्हाला बरं वाटेल असं म्हणून सांगणार नाही. तुमची मनं जिंकून किंवा तुम्हाला प्रलोभनामध्ये टाकून मला काही तुमच्याकडनं फायदा, खूप काही जास्त दक्षिणा घ्यायची असा विषय नाही. मला खरं बोलायला आवडतं. एक बात बोलू, अगर उपाय करोगे तो थोड़ी देर तक आपको राहत मिलेगी. उपाय केल्यानंतर तो प्रॉब्लेम तेवढ्यापुरता सॉल्व्ह होईल, पण जर जन्म मरणाच्या बंधनातून जर तुटायचं असेल तर त्याला भगवंताच्या नामस्मरणाशिवाय भक्तीशिवाय पर्याय. म्हणून उपाय करा, हरकत नाही, तुमच्यावर येणारे संकट टळतील, पण जन्म मरणाच्या बंधनातून जाण्यासाठी नामस्मरण महत्वाचं आहे. नामस्मरण, माला जप किया करो, दिन भर में एक बार दो बार, जब जब आपको समय मिले तब तक माला जप कर किया करो. तुम्ही माळा जपता, तुम्ही माळा जपत नाही असं मी अजिबात म्हणत नाही, पण तुमचा माळा जपत असताना ना तुमचं लक्ष पूर्ण माळेमध्ये राहत नाही, तुमचं लक्ष विचलित असतं. आता तुम्हाला सांगतो मी, लक्ष देऊन ऐका. आपण पैसे मोजतो, पैसे मोजतो ना, पैसे मोजताना किती लक्ष देऊन पैसे मोजतो आपण? 100ची गड्डी राहू दे, 500-500ची, किती लक्ष राहतं आपलं? जर मध्ये पोरगा आला आणि पोरगा जर मध्ये बोललं, जर आठ जर विसरलो आपण तर किती रागामध्ये त्याला बाहेर काढतो. पैसे मोजताना किती आपण त्या ठिकाणी लक्ष देऊन ध्यान केंद्रित करून पैसे मोजतो, पण इतकंच ध्यान केंद्रित करून आपण कधी माळा जपतो का? असं असं करताना आपण पैसे मोजताना किती लक्ष राहतं, आणि तेच असं असं करताना लक्ष राहतं का आपलं? फरक बघा किती, असं आणि असं, असं करताना लक्ष पूर्ण राहतं. पैसे मोजताना एक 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 नोट पण इकडे तिकडे होणार नाही, एकदा मोजलं की परफेक्ट येईल. पण तेच मात्र इकडे करताना असं करताना कधी त्या ठिकाणी कधी त्या ठिकाणी लक्ष राहतं का आपलं? 100% नाही लक्ष राहत, आपला विचार भरकटत असतात. भोले बाबाला खरं प्रेम पाहिजे, त्याच्यावर जो खरं प्रेम करतो त्याच्या कामासाठी तो नेहमी प्रवृत्त असतो. म्हणून बाबा को दिलो जान से चाहा करो. मायबाप हो.